श्री स्वामी समर्थ. आपल्या कृपासिंधू चॅनलवर आपले स्वागत आहे. आपला आजचा विषय आहे, येणाऱ्या गुरुपुष्यामृत योगावर स्थिर लक्ष्मी प्राप्तीसाठी कोणती सेवा करावी. गुरुपुष्यामृत योग हा 26 सप्टेंबर 2024 रोजी आहे. तरी गुरुपुष्यामृत योग रात्री 11 वाजून 34 मिनटं ते दुसऱ्या दिवशी 27 सप्टेंबर 2024 सकाळी 6 वाजून 14 मिनिटापर्यंत गुरुपुष्यामृत हा योग आहे. तर मैत्रिणींनो, स्थिर लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण या योगावर कोणती सेवा करावी? तर श्रीसुक्ताचे 16, 51, 108 पाठांचे अनुष्ठान करावे. आपल्याला जेवढे शक्य असेल तेवढे यथाशक्ती करावे. श्रीसुक्ताचे पाठ वाचत वाचत श्रीयंत्रावर किंवा महालक्ष्मी देवीच्या मूर्तीवर अभिषेक करा. अभिषेक करण्यासाठी दूध, दही, तूप, फळांचा रस, डाळिंबाचा रस, उसाचा रस वापरावा. यापैकी काहीच नाही जमले तर फक्त पाण्याने श्रीयंत्रावर अभिषेक करत श्रीसूक्त वाचन करावे. श्रीसूक्त पाठाबरोबरच एक सांपुटिक श्रीसूक्ताचा पाठ, एक कनकधारा स्तोत्राचा पाठ करा. लक्ष्मी तुमच्याकडे लवकर धावून येण्यासाठी विष्णू सहस्त्रनामचा एक पाठ करावा. कारण जिथे नारायण असतात तिथे लक्ष्मीचाही वास असतो. कारण जिथे नवरा असतो तिथेच बायकोही असते. म्हणून श्री लक्ष्मी मातेच्या उपासनेबरोबरच श्री नारायणाचीही उपासना केली तर लक्ष्मी माता लवकर धावून येते. तरी येणाऱ्या गुरुपुष्यामृत योगावर ही साधना तुम्ही नक्की करून बघा.